भिंगार येथील प्राचीन शनी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाचं लवकरच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन. कॅन्टोन्मेंट प्रशासनाची बांधकाम मंजुरी आणि प्लॅन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सुपूर्द. वसंत राठोड. अहिल्यानगर शहरातील भिंगार शुक्रवार बाजार भागात असलेल्या प्राचीन श्री शनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अखेर शासकीय मंजुरी मिळाली आहे. या कामासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या खासदार निधीतून आर्थिक तरतूद करण्यात आली असून कालच या कामाला कॅन्टोन्मेंटची बांधकाम परवानगी नकाशा मंजुरी मिळाली आहे. या अनुषंगानं भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे व्हाईस प्रेसिडेंट वसंत राठोड यांनी जिल्हा बांधकाम विभागाला पत्र देऊन काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी केली आहे. त्यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्यांनी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे आभार मानलेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील आणि शहराचे हिंदू धर्मरक्षक आमदार संग्रामभैया जगताप यांच्या उपस्थितीत लवकरच भूमिपूजन होणार आहे. या कामामध्ये मंदिर परिसराचे सुशोभीकरण, संरक्षक भिंत बांधणे आणि इतर आवश्यक सुविधा उभारण्याचा समावेश आहे. भिंगार छावणी मंडळानंही हे काम मंजूर झाल्याचं अधिकृत पत्र मंदिर प्रशासनाला दिलं आहे. या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून स्थानिक नागरिक, श्रद्धाळू आणि मंदिर प्रशासनानं समाधान व्यक्त केलंय. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्येही यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मंदिराच्या जीर्णोद्धारामुळे धार्मिक पर्यटनालाही चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. याबाबतीत भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे व्हाईस प्रेसिडेंट वसंत राठोड काय म्हणाले, ऐकूयात.
भिंगार शहरातील अतिप्राचीन असलेल्या श्री शनी मंदिराच्या जीर्णोद्धार, संरक्षण भिंत बांधणे व इतर कामासाठी, सुशोभीकरणाच्या कामासाठी आमचे माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी भरीव प्रमाणात निधी दिलेला आहे. सदर निधी मंजूर होऊन पी डब्ल्यू डीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु सदर आमचं हे मंदिर हे मिलिटरीच्या हद्दीत येत असल्याने, ओल्ड ग्रँट असल्याने कॅन्टोन्मेंटची त्याला परवानगी आणि नकाशा मंजूर करून या दोन्ही गोष्टी मंजूर करून घेऊन आज आम्ही त्या पी डब्ल्यू डीचे इथले उपविभागीय अधिकारी, ज्यांच्या हातात हे सर्व कामाची अंमलबजावणी करण्याचा अधिकार आहे, असे श्री सुतार साहेब, शशिकांतजी सुतार यांच्याकडे आज सुपूर्द केलेला आहे. लवकरच आमचे माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील आणि शहराचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीत त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम लवकरात लवकर करण्याचे आम्ही नियोजन करीत आहोत. सर्व नेत्यांच्या तारखांची ॲडजस्टमेंट करून लवकरच आम्ही या संदर्भात तारीख जाहीर करू.